तर हे सगळं पेटवलंय कोणी काय माहीत नाही. तर हे बघा सगळे कुठनं जळून गेलेलं आहे. मी आग चालली आता, हे आग विजत बी नाही लवकर. माझ्या मागं बघा हे आग चालली, त्या आगीला कोण आता हे रोखू शकतंय. तर कोणी ज्यांनी पेटवलं असेल त्यांना हे खरंच पेटवायला नव्हतं पाहिजे होतं. आणि गुरं ही चरत होती इकडून, तर एवढ्या मोठ्या जाळ्याच्या समोर कोण जाणार आहे? हे बघा एवढा मोठा जाळ, माझ्या एवढा जाळ आहे, एवढ्या जाळ्याच्या समोर कोणच जाणार नाही. सगळं आता हे जळून जाणार. हे बघा टॉळ हे उडतं काय राहिलं ते. तर बघा व्हिडिओ. तर हे कोणीतरी पेटवलंय बघा, पोर सपाट झालंय. इकडं बघा हे जाळ चालू आहे, बघा पेटलंय पूर, धूर झालाय. आणि कोल्हा हा आता इथून पळत आलाय बघा, तिकडे पेटले. आणि टोळांची नुसती पळापळी चालली बघा. ही टोळ काय पेटवणाराला काय भेटायचं. कोल्हा कुठे गेला काय माहिती या आगीमुळे, कारण की हे लय बेकार अवस्था आहे. हे बघा पक्षी सगळं सगळीकडं धूरच धूर दिसेल बघा. हे हम्म, पेटते. हे बघा आता कोणी आग लावली काही माहित नाही. तर बरीच नुकसान की पक्ष्यांची, प्राण्यांची, मुंग्या हे बऱ्याच मरल्या असणार आहे ह्या आगीत. जर ज्याने कोणी पेटवलं असेल त्याला हे ह्याच्यासारखं महापाप पाप नाही. पेटवणारांनी विचार करून पेटवायला पाहिजे होतं, कारण की पूर्ण सगळंच रान जळून गेलं. निष्पाप प्राण्यांचा कितीतरी जीव गेला असेल ह्या आगीमध्ये. आणि ह्या भयान उन्हात आग विजत बी नाही, आगी पुढं कोणाचं चालत नाही. दऱ्याखोऱ्या सगळ्या ज तर हे बघा चिमण्या किती गरकांड्या मारतात, त्यांची पिल्ले असतील ह्याच्यामध्ये. तर आग लागलेली आहे बघा. तर या चिमण्यांची नुसती धडपड चालली या आपल्या पिल्लासनी, कारण की हे जाळीचं काम काय.
पूर्ण सगळं खाक झालंय. या चिमण्या.